नमस्कार मंडळी, तर आज बनवूयात शिळ्या भाकरीचे, ज्वारीच्या भाकरी उरलेल्या होत्या रात्रीच्या, त्याच्या आपण फोडणीचे तुकडे करणार आहोत. तिथे एक कांदा घेतला, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि एक बटाटा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर ना कढाईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकून घेतलं, त्यानंतर शेंगदाणे टाकून घेतले, त्याचबरोबर बटाटा स्वच्छ धुवून टाकून घेतलेला आहे, सालं काढून चिरलेला आहे. त्यानंतर कांदा आणि हिरवी मिरची पण टाकून घेतलेली आहे. सगळं व्यवस्थित असं 1-2 मिनिटभर झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचं आहे सगळंच. बटाटा कच्चा का राहता कामा नये. त्यानंतर ना त्यामध्ये हळद टाकून घ्यायची आणि त्यानंतर ते जे तुकडे होते आपण मिक्सरमधून गरगर फिरवून काढलेले होते ते टाकून घेतले, कोथिंबीर टाकून घेतली, चवीनुसार ना मीठ टाकून घेतलं आणि सगळं असं कसं गरगर फिरवून मस्त हलवून घेतले. त्यानंतर ना परतून घ्यायचं 1 मिनिटभर. परतल्यानंतर ना त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, पाणी शिंपडायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, नाहीतर गिचगिच होऊन बसेल. थोडं पाणी टाकल्यानंतर पुन्हा ना याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. झाकण ठेवायची गरज नाही नंतर. तर बघू शकता इथं मस्त असे आपले भाकरीचे फोडणीचे तुकडे तयार झाले आहे. नक्की बनवून बघा आणि कशी वाटली ही रेसिपी, एकदम टेस्टी बनते हा. खाऊन तर बघा आणि करून बघा अगोदर. तर चला भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.